आणि सगळ्या टिश्यूची काय अवस्था केली बघा यांनी. हे बघा इतकं वा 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 माकड. अरे काय आहे, बस बस वाया घालवलं. Thank you करते. हे मी शूटला येणार नाही महिनाभर. एक इंटरेस्टिंग प्रोग्राम आहे, तो काय आहे ते तुम्हाला कळेलच येणाऱ्या ब्लॉगमध्ये. Welcome back to new vlog. शूटला जावं लागतंय आणि मी आत्ता निघाली आहे, गाडीवर बसले आणि मग मला आठवलं की आपल्याला ब्लॉग करायचा आहे. सॉरी, काल अपलोड नाही करता आला मला व्हिडिओ वेगळ्या कारणामुळे, पण मी आज प्रयत्न करते ब्लॉग बनवण्याचा. सो मी शूटला निघाली आहे, भेटूया सेटवर. चला पोचले सेटवर.
क्या बात. सगळं आज करतोय आपण.
आळूची वडी आली आहे. नाश नाश्ता ब्रेक नाही, लंच ब्रेक झालाय. नाही नको, मी जेवून आली आहे, पण तू दिलीस तर एक टेस्ट करते. हम्म टेस्टी आहे, पण मी जेवून आली आहे, त्यामुळे आम्ही आत्ता ताक मागवलंय मी आणि गौरीने. सो आम्ही ताक घेतो, गरम गरम आहे. आणि चहा घेऊन लंच ब्रेक नंतर मी जरा आराम केला आणि चहा घेऊन आता सीनला आली. आत्ता आमचा चाळीत सीन लागलाय. सगळे शिंदे फॅमिली इकडे.
अं, भावना आज भावना सीनच भावना भेटली होती काहीतरी. हा, तेवढं वाक्य. ओके प्रिन्स, जा अं, जा पळत पळत. दादाचं वाक्य संपत येईल तेव्हा. हा.
डायलॉग नाही आहे सर. रोल सर. बघ बघ लपून बघ, आरती चालू आहे. इथे ती काहीतरी हातात दिसतंय, ती दाखवतीये छल्ला. बघ छल्ला झूम छल्ला, हा काय आहे? हा छल्ला बघ.
वाव, नवीन साडी आली, पण काय फायदा आहे आता. असू दे, आमच्याकडे बर्थडे सेलिब्रेट होत असतात, तर आज आमच्या अपर्णाताईचा आणि नरेश दादाचा बर्थडे आहे, तर आम्ही केक कटिंगला जातो. Nice nice. Roll roll असं म्हणाले.
Load.
To you. Happy birthday. Happy birthday.
Zoom. Hold. ये. हा, माझ्याकडे बाहेर जरा. ओके. आणि जरा लक्ष जरा. ओके. अरे, आजची चालली इथे.
वाव, मस्त दिसते साडी ना. नाईस साडी. ये मला दे. यारा आली सेट. हाय, thank you. नेहमीप्रमाणे यारा मला घ्यायला आलेली आहे. नऊ वाजलेले आहेत, दहाची शिफ्ट आहे. सो सात नंतर ती घरी राहत नाही, त्यामुळे सारखं मम्मीकडे चला, शूटिंगकडे चला असं म्हणत असते. हो ना यारा? हां, तर ती मला घ्यायला आलेली आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची ती म्हणजे अशी की मी महिनाभर सुट्टी घेतलेली आहे. मी शूटला येणार नाही महिनाभर, कारण मी उद्या गावी चाललेली आहे. याराचा बर्थडे आहे दहा तारखेला आणि पुढे एक इंटरेस्टिंग प्रोग्राम आहे, तो काय आहे ते तुम्हाला कळेलच येणाऱ्या ब्लॉगमध्ये. पण खूप मज्जा येणार आहे, तुम्हाला ग्ला-, गावचे ब्लॉग बघायला मिळतील. सो मी पण एक्सायटेड आहे गावचे ब्लॉग बनवण्यासाठी आणि तुमच्यासोबत शेअर. कदाचित हा ब्लॉग मी इथेच एंड करेन, कारण की अजून मला पॅकअप सांगितलेलं नाही आहे. घरी जायला किती वेळ होईल काही सांगता येत नाही, त्यामुळे भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय कर. Bye bye. <laughs> चला घरी जाऊया आता लवकर. ओके. साडी छान होती, मला रील करण्याची इच्छा होती पण नको आता, खूप उशीर झालेला आहे. आणि हा काय पराक्रम केलाय बघा याराने, टाळू भरतो तशी स्वतःच्या हाताने ही बॉटल डोक्यावर ओतली आहे. कसं केलंस तू दाखव, हे कसं केलं दाखव, दाखव एकदा कसं केलंस ते. आणि सगळ्या टिश्यूची काय अवस्था केली बघा हे बघा इतकं. वा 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 माकड, अरे काय आहे, बस बस वाया घालवलं तू. Thank you करते. काही ते तेल भरत तेल लावते ना तिला, टाळू भरते तिच्या अंगावर. बस बस, चला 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 जाऊया, इथेच नाटकं सुरू आहेत.